जी.
पुढे शब्दकोशाची निर्मिती कशी झाली? म्हणजे अ, हा प्रवास तुम्ही सांगितलात, की तुम्ही ते अ, शब्द सगळे संग्रहित केलेत.
हो. जी.
त्याच्यानंतर शब्दकोशाची निर्मिती कशी झाली? म्हणजे कसं वाटलं तुम्हाला, की शब्दकोश करावा?
हो. तर त्याचं कारण असं झालं, की माझे मित्र दोन अ, जे निघून गेले होते आणि इतर मुलं जे काही अ, त्यात प्रगती करू शकले नाहीत. मला असं वाटलं, की मला याच्यात चांगला क्रमांक मिळाला आहे, मी पास झालो हे ठीक आहे. परंतु असाच dictionary चा वापर जर ह्या मुलांनी सुद्धा केला असता, तर त्यांनाही अ, त्यांचं स्वप्न पूर पूर्ण करता आलं असतं. अ, असं वाटेवर अर्ध्यात सोडून देता देणे देण्याची गरज नव्हती. आणि म्हणून आपलं कुठे कुठेतरी उत्तरदायित्व आहे, की मला जो मार्ग सापडलाय, कदाचित याला आमच्या कुटुंबाचे आई-वडिलांचे संस्कार म्हणा, की जे जे आपल्याला येत मिळालं किंवा जे जे कळालं ते इतरांना सांगितलं पाहिजे. तर मला ते उत्तरदायित्व वाटलं, की आपण या विषयामध्ये काहीतरी करायला पाहिजे. किमान पक्षी आपल्याकडे जो शब्दकोश तयार झाला आहे, कारण तीन वर्षामध्ये माझ्याकडे जवळजवळ एक पंचवीस एक हजार शब्द तयार झाले. मग त्याच्या झेरॉक्स कॉपीज आपण म्हटल्याप्रमाणे सत्यप्रत तयार करून त्या मुलांना वाटायला सुरुवात केली. त्यातनं त्यांना चांगला प्रतिक्रिया मला मिळत गेल्या, की अरे याचा फायदा होतोय आणि हे समजायला सोपं आहे आणि हे ह्याच विषयातलं आहे वगैरे वगैरे. मग म्हटलं आता याची पुस्तिका करूयात, कारण किती डिक्शनरीज अशा ते झेरॉक्स काढणार ना. मग पुस्तक करायचं. तर मग नंतर कळालं की तो फार मोठा प्रपंच आहे पुस्तक म्हणजे <chuckles> प्रकाशनाचा प्रकार आहे तो आणि त्यामध्ये अनेक गोष्टी लागतात आणि पैसाही लागतो. तर ते माझ्याकडे काही नव्हतं. आणि मला जी महत्त्वाची गोष्ट खटकली की त्यावेळी शब्दकोश पण लोकांकडे होते. कारण मी एक प्रकारचा छोटासा, ज्याला आपण प्रायमरी मार्केट रिसर्च म्हणतो ना, की प्रथम संशोधन करायला पाहिजे, थोडासा सर्वे करायला पाहिजे, तसा मी केला. तर मला असं आढळलं की अनेक मुलांकडे शब्दकोश आहेत, पण ते तितकेसे हाताळायला सुलभ नाहीये, ते वापरत नाहीये. मग ते का वापरत नाहीये, तर ते वेळ खाऊ आहेत वगैरे. यातनं मला असं कळालं की नाही, याला कुठेतरी एक इनोव्हेटिव्ह म्हणजे नवकल्पकता असली पाहिजे, नवीनता त्याच्यामध्ये आणली पाहिजे की वापरायला सोपं होईल. मग तो अभ्यास करताना मला जाणवलं की आता हे संगणकावर त्याचा प्रोग्राम बनवायला लागेल. परंतु तो प्रोग्राम काय, तर मला संगणकाची सुद्धा म्हणजे दुरून काही माझं पाहणं सुद्धा झालं नव्हतं. मग माझे काही मित्र होते, त्यांना मी जाऊन भेटलो, त्यांना विनंती केली की तुम्ही मला असा का प्रोग्राम बनवून द्याल का? तर सुदैवाने त्यांच्याकडेही वेळ नव्हता आणि त्यामुळे माझ्या लक्षात आलं की आता हे आपल्यालाच हातात घ्यावं लागेल, हे एक मिशन म्हणून. मग मी प्रोग्रामिंग शिकण्याचं वगैरे ठरवून पुढे शब्दकोश बनवण्याचं असं ठरवलं.